तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ज्योती व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेत ना? I hope मजेतच असाल. तर आज आहे बुधवार आणि माझ्याकडे खूप सारे कामं पडलेली होती कालची. तर तुम्ही बघू शकता, मी म्हणजे काल किती पसारा होता माझ्या घरामध्ये, पण आज बिलकुल पसारा नाही आहे. बघा, बेड पण खूप छान व्यवस्थित लावून घेतलेला आहे, ठीक आहे. आणि हा माझा सोफा असतो, इथे असा बसते मुलगी. हा सोफा पण बघा खूप छान, म्हणजे इवन मी पूर्ण घरातला पसारा आवरून घेतला. दिसतोय का तुम्हाला पसारा? बिलकुल पसारा नाही आहे. तुम्ही बघा, बिलकुल एकदम क्लिअर घर झालेलं आहे एकदम. बघा, दिसतंय ना, पूर्ण घर क्लीन करून टाकलेलं आहे मी आणि बेडशीट पण खूप छान लावून घेतलेली आहे. आता हे सगळी कामं करण्याचं कारण म्हणजे आम्हाला जायचं आहे बाहेर फिरायला मॉलमध्ये आणि इतके कामं करता करता माझी आंघोळ पण राहिलेली आहे. आता मी आंघोळीला पण जाणार आहे, मी आंघोळ पण करणार आहे. पण त्यापूर्वी म्हटलं चला एखादा छोटासा व्लॉग बनवून टाकावा. माझी मंडळी माझी वाट बघत असतील, माझ्या व्हिडिओची वाट बघत असतील म्हटलं, आहे की नाही? बघताय ना माझ्या व्हिडिओची वाट वाट तुम्ही? म्हणूनच तर मला एवढी काळजी असते ना माझ्या मित्रांची, यूट्यूबरची. तर मला त्यांना माझं काहीतरी असं एक ब्लॉग म्हणून त्यांना पाठवायचं असतं. आता मी असं मला वाटतं की नाही, आपले व्हिडिओचे वाट बघतात, तर आपण त्यांना व्हिडिओ पाठवलेच पाहिजे, टाकलेच पाहिजे आपले पर्सनल व्हिडिओ, बरोबर की नाही? तर तुम्हाला सांगते आता मी बघा, <laughs> तर आंघोळीला तर जायचंच आहे मला. तत्पूर्वी म्हटलं चला एखादी छान मस्त आपण जे घर सप्पा केलं, आपल्याला खूप खुशी वाटते जेव्हा आपण आपलं घर चांगलं करतो. आणि ज्यावेळेस आपण घर स्वच्छ ठेवतो ना, तेव्हा आपल्या घरी कोणीच येणार नाही. पण ज्यावेळेस आपण गबाळ्यासारखं असतं ना, तेव्हाच आपल्या घरी कोणी ना कोणी <laughs> येतं. आणि ज्या कपडे आपण कसे तरी घातलेले असते किंवा घरामध्ये खूप पसारा असतो, घर अस्तव्यस्त असते, अशा वेळेस लोक आपल्या घरी खूप लोक येतात, बरोबर ना? तर मी आज बघा खरंच पूर्णच घर सप्पा केलेलं आहे. आणि हे बघा, तर बघा बघा आहे ना, पूर्ण घर मी स्वच्छ केलं आहे. किचनसुद्धा मी आवरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा, पूर्ण किचन आवरून घेतलेली आहे, आहे ना? बघा, पुसून पण काढलेली आहे, वाळायची आहे. इथे फॅन चालू केलेला आहे, फॅन चालू आहे आणि आता इथे ही वाळत आहे. तर अशा प्रकारे मी बघा हा टेबलमध्ये ते सगळं मेंटेनन्स केला आहे. कालचा पसारा काय आवरला मी तुम्हाला दाखवते, एक मिनटं थांबा. काय केलं आहे, याआधी काय होतं, ही जी रॅक आहे ना, ही रॅक माझी इथे ठेवलेली होती आणि इथे इथे रॅक होती आणि हा टेबल इथे होता. तर मी काय केलं आहे, काल चेंजेस केलं थोडंसं. ही रॅक इथे ठेवली आणि टेबल इथे ठेवला. आणि काय झालं की इथे टेबल ठेवल्यामुळे काय झालं की माझी जी फ्रीज आहे ना, ती फ्रीज काय झालं की दरवाजाच्या बाहेर आली. तुम्ही बघा, बघा इथे कसं कसं झालं आहे, दरवाजाच्या बाहेर आली. म्हणजे आता हा दरवाजा जर लावायचा असला तर मग मला इथे अडचण जाणार. दिसतोय तुम्हाला? बघा, जवळपास एक मूठ फ्रीज बाहेर आलेली आहे, है ना? तर अशा प्रकारे हे झालेलं आहे. तर ठीक आहे, काही हरकत नाही. कुठे बाहेर जायचं असले तर आपण दार लावूनच जातो, पण मला सध्या ते लावायचंच नाही आहे दरवाजा. <laughs> तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग तर कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.